ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आज आपल्याकडं देवीची स्थापना झाली आहे. आज पहिला दिवस आहे आणि त्याविषयी तुम्हाला मी आपल्या जगदंबेविषयी थोडी माहिती सांगत आहे. आपण दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. महिषासुरमर्दिनी म्हणजे आपल्यामध्ये जो अहंकार आहे त्या अहंकाराचा ती नाश करते. तिची भक्ती केली तर आपल्या जवळचा तो अहंकार नष्ट करते, करून टाकते ती आणि आपल्याला सद्बुद्धी देते की जेणेकरून आपण वाईट मार्गाला जाऊ नये, असं त्या आपल्यावर देवीचे कृपा असते. आणि आपण का फक्त 9 दिवसाचे नवरात्र करायचे नसते ना, आपण सर्वत्र त्या स्त्रीकडे देवी रूपाने बघायचं असतं. ती आपल्या घरी आली किंवा लहानही असली मुलगी झाली, त्या मुलीचे तर आजपर्यंत खूप लोकांना नष्ट केलेले आहे मुली, आणि म्हणून खूप आपल्या मुलांना मुली मिळण्याशा झालेल्या आहेत. आणि आपण तिला वागणूक नीट व्यवस्थित जर दिली तर ती गृहलक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. म्हणून आपण तिला लक्ष्मीच्या रूपात बघणं आवश्यक झालेलं आहे. कारण की राक्षसी वृत्ती खूप आता जास्त वर डोकं काढत चाललेली आहे दिवसेंदिवस. म्हणून आपण आपली मुलगी असो, बहीण असो किंवा परकी बाई असो, शेजारची असो, दुसऱ्या समाजाची असो, आपण तिला देवी रूपात बघायचं असतं. आपली दृष्टी त्या स्त्रीकडे बघताना देवी रूपातच बघायची असती. बघा ना, शिवाजी महाराजांकडं त्या मुस्लिम स्त्रीला लोकांनी आणलं की कारण ती सुंदर होती आणि सांगितलं की महाराज तुम्ही या स्त्रीचा स्वीकार करा. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सांगितलं नाही, तिची त्यांनी वटी भरली, तिला वस्त्रदान केले आणि तिला सुखरूप तिच्या घरी पोहोचले. शत्रूची जरी कन्या असली तरी आपण तिला वाईट नजरानं पाहायचं नसतं आणि आपल्याला याचे परिणाम काय भोगावे लागतात याचा मनुष्यानं थोडा विचार करावा, थोडी विवेकबुद्धी ठेवावी. आणि आपण सैतानासारखे निव्वळ वागू लागलेलो आहे आणि ती लक्ष्मी आपल्यावर कशी कृपा करेल. म्हणून आपण सतत सतत त्या गृहलक्ष्मीला सुखी समाधानी ठेवायचे प्रयत्न करा. लोक दारू पिऊन येतात आणि घरात आले की धिंगाणा करतात, आपल्या स्वतःच्या पत्नीला मारहाण करतात.
पैसे खर्चून घरामध्ये दररोज भांडणे निर्माण करतात, लेकराबाळांच्या तोंडातला घास काढून तिकडे पैसे भरतात. ही वाईट वृत्ती कशामुळं आहे? तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी जर लहानपणीच जर संस्कार चांगले केले तर तुमची वृत्ती वाईट होणार नाही. ही खूप आता काळाची गरज झाली आहे. म्हणून आपल्या लहान लेकरांवर आतापासून चांगले संस्कार करायला आपण कुठंतरी कमी पडत आहे. म्हणून आपण सतर्क व्हायला हवं आणि आपल्या लहान मुलाबाळांना आणि चांगले मार्गाला लावून त्यांना साधू संतांचे पुस्तकं वाचायला लावायचे, संध्याकाळी हरिपाठ घ्यायला लावायचा आणि आपणही सुद्धा घ्यायचा, जेणेकरून त्या लेकरांचे मनंसुद्धा शुद्ध होतील, त्यांची बुद्धी सात्विक होईल. ही खूप अशी काळाची गरज होत चाललेली आहे.
श्री.